जतच्या राजकारणातलं महत्त्वाचं नाव म्हणजे संजय कांबळे. गेल्या 35 वर्षांच्या राजकारणामध्ये प्रत्येक निवडणुकीत त्यांची भूमिका कायमच महत्त्वाची राहिली आहे. दलित पॅन्थरपासून ते आता RPI पर्यंत काम करत असताना संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांनी आंबेडकरी समाजाचं नेतृत्व केलं आहे. जतचे आदर्श सरपंच म्हणून काम करत असताना विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतायत. त्यामुळेच संजय कांबळे यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर सर्वच उमेदवारांनी त्यांच्याशी चर्चा करून आम्हाला पाठिंबा द्यावा अशी विनंतीही केली होती. पण केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार संजय कांबळे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन या निवडणुकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा महायुतीचा घटक पक्ष असल्यानं महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्याच प्रचारात ते सक्रिय झाले. आठवड्याभरात संपूर्ण तालुक्यात त्यांनी पायाला भिंगरी लावून तळागाळापर्यंत पोहोचून पडळकर यांचा प्रचार एका उच्च पराकोटीवर नेऊन ठेवलाय. जतच्या विकासासाठी पडळकर हेच सक्षम उमेदवार आहेत आणि जत तालुक्याचा विकास त्यांच्याकडेच असल्यामुळं RPI त्यांच्या प्रचारात सदैव कटिबद्ध असणार आहे, असे संजय कांबळे म्हणाले. गोपीचंद पडळकर यांच्या विजयात RPIचा नक्कीच सिंहाचा वाटा असणार आहे, यात शंका नाही. राजकीय घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी JB न्यूजला सबस्क्राईब करा.